आज पाहूया पक्ष्यांची दुनिया. एक छोटंसं गाव होतं. गावामध्ये भरपूर सारी घरं होती. एका घराकडे चिकूच्या झाडावरती खूप सारे चिकू लागले होते. त्या झाडावर पक्ष्यांसाठी पाणी ठेवलं होतं. पक्षी चिकू खाण्यासाठी यायचे आणि पाण्यात आंघोळ करून जायचे. हे पहा, हे आहेत अँग्री बर्ड्स. हे अँग्री बर्ड्स समूहासमूहाने येत असतात आणि आवाजही भरपूर करत असतात. हा पहा, हा आहे गोल्डन बॅक वुडपिकर, म्हणजेच आपला सुतार पक्षी. थोडा आगळा वेगळा आहे. पाठीवरती त्याच्या गोल्डन कलर दिसतोय. हाही या ठिकाणी पाणी पिण्यासाठी आणि आंघोळ करण्यासाठी आलेला आहे. हा सोनपाठी सुतार पक्षी विरळ आणि झुडपी जंगलात तसेच शेतीजवळच्या प्रदेशात राहतो. झाडाच्या सालीत लपलेले कीटक पकडण्यासाठी हा वेगाने झाडाच्या खोडात छिद्र पाडतो. कीटकांशिवाय मध आणि पिकलेली फळेही त्याला आवडतात. हा उडताना बहुतेक वेळा कर्कश आवाजात ओरडतो. यावरून सोनपाठी सुतार पक्षाला जंगलात सहजपणे शोधता येते. रॅकेटेड ड्रोंगो हा एक मध्यम आकाराचा पक्षी आहे, जो त्याच्या लांब बाह्य शेपटीच्या पंखांसाठी खूप प्रसिद्ध आहे. या पंखांच्या टोकाला जाळीसारखं दिसतं, ज्यामुळे तो वेगळा दिसतो. हा पक्षी आशियामध्ये आढळतो. हा पक्षी काळ्या रंगाचा असून तो विविध प्रकारचे आवाज काढतो. तो सदाहरित आणि पानगळीच्या जंगलात तसेच बांबूच्या वनातही आढळतो. हा पक्षी कीटक आणि लहान पक्षी खातो. तो इतर पक्ष्यांनी आणलेले खाद्य हिसकावून खाण्यात देखील पटाईत आहे. त्याला पलवपुच्छ कोतवाल असे म्हटले जाते. हा पक्षी आकाराने मैना एवढा असून शेपटीच्या टोकाची पिसे 12 इंचापर्यंत लांब, डोक्यावर गोल शेंडी व दुभंगलेली शेपटी असते. शेपटीच्या टोकाला चमच्याच्या आकाराची रॅकेटसारखी दिसणारी दोन पिसे असतात. हा पक्षी जवळजवळ भारतभर सगळीकडे बांगलादेश, श्रीलंका, ब्रह्मदेश, अंदमान आणि निकोबार बेटे या ठिकाणी आढळतो.
ही आहे कोकिळा. गाणारा असतो तो कोकिळ आणि ही आहे समोर दिसते ती कोकिळा मादी. ही मनसोक्त आंघोळ करणार कोण असेल बरं? ही आहे मैना. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मनसोक्त आंघोळ करत आहे. हा आहे सनबर्ड. खूप छोटा आणि सुंदर असा पक्षी. त्यालाही आंघोळ करावीशी वाटली. हा आहे कस्तूर पक्षी. कस्तूर हा एक छोटासा शिकारी पक्षी आहे. तो लहान पक्षी, कीटक आणि उंदराची शिकार करताना दिसतो. आज तो या ठिकाणी आंघोळ करायला आलेला आहे. कस्तूर मेल. हा आहे मेल सनबर्ड. हे पक्षी मादीपेक्षा थोडे मोठे असतात आणि चमकदार रंगाचे असतात. ते लाल, निळ्या, हिरव्या, जांभळ्या आणि पिवळ्या रंगाच्या विविध संयोजनाने आच्छादित असतात. हा तर आपला रोजचाच पक्षी आहे, कावळा. संध्याकाळची वेळ झाली आणि आता कोणते बरे पक्षी आंघोळ करत असतील? हे छोटे छोटे पक्षी आहेत. हे आहेत बॅबलर. ते खूपच बडबड करणारे पक्षी आहेत. हा एक प्रवासी पक्षी असून ते समूहाने राहतात. हे 7 किंवा त्यापेक्षा जास्त पक्षी एकत्र दिसतात, त्यामुळे त्यांना सात भाई असेही म्हणतात. सातभाई अनेक आवाज काढतो. त्याच्या आवाजामुळे त्याला बडबडी हे नाव पडलेले आहे.
हा ब्ल्यू फ्लॅग कॅचर एकटाच आनंदाने आंघोळ करताना बघा दिसतोय.
हा पक्षी आहे श्याम. हा पक्षी भारतभर सर्वत्र दिसतो. हा 25 सेंटीमीटर आकाराचा असून दयाळ पक्षाच्या जातकुळीतला आहे. नराचे डोके, पाठ ते शेपटीपर्यंत वरचा भाग तसेच खालून छातीपर्यंतचा भाग हा काळा, पोट ते त्याखालील भाग हा गडद नारिंगी रंगाचा असतो. श्यामचे मूळ खाद्य कीटक आहे. तो चपळपणे जमिनीवरचे किंवा झुडपातील कीटक पकडून वेगाने एखाद्या सुरक्षित जागी जाऊन बसतो आणि खातो. हा छोटासा पक्षी आहे ब्ल्यू फ्लाय कॅचर किंवा त्याला निलिमा असे म्हणतात. हा पक्षी साधारणपणे लहान निळ्या रंगाचा असतो आणि त्याच्या गळ्यात नारिंगी रंगाचा ठिपका असतो. हा पक्षी भारत, नेपाळ, म्यानमार आणि श्रीलंकेमध्ये आढळतो. हा पक्षी लहान आकाराचा असतो आणि त्याचे शरीर निळ्या रंगाचे असते. नर पक्षामध्ये छाती आणि पाठीवरही पांढरा किंवा फिकट निळा रंग असतो.
ही आहे मैना. साधारणपणे 22 सेंटीमीटर आकाराचा हा पक्षी आहे. त्याच्या डोळ्याभोवती पिवळी कातडी असते. हे पक्षी समूहाने राहतात. हिलाच आपण साळुंकी किंवा शाळू असे म्हणतो. ही आहे खारुताई. तिला पण तहान लागली वाटतं. या तहानलेल्या कावळ्याला तर मडक्यात दगड टाकत बसावं लागत नाहीये. त्याला तर अगदी आंघोळ करायला सुद्धा पाणी मिळत आहे. किती मनसोक्त आंघोळ करायला बसतोय बघा पाण्यामध्ये. ह्या बॅबलरला आता आंघोळ करून पटकन घरी जायचं आहे. हा आहे शिपाई बुलबुल. हा पक्षी साधारणतः 20 सेंटीमीटर इतका लांबीचा आहे. हा आहे ग्रीन लीफ बर्ड. त्याच्या रंगावरूनच त्याला हे नाव पडले असावे. बुलबुल पक्षाप्रमाणे लीफ बर्डना हाताळल्यावर त्यांच्या शरीराचे बरेच पंख पडतात. त्यामुळे भक्षक विशेषतः साप गोंधळून जाऊ शकतात. हे पक्षी नेहमीच सदाहरित जंगलांमध्ये आढळतात. गरजेनुसार ते भारत आणि भारतीय उपखंडामध्ये फिरताना आढळतात. लीफ बर्ड हे आकर्षक पक्षी आहेत आणि आकर्षक गाणे आणि आवाजाची नक्कल करण्याची क्षमता यांच्या एकत्रिततेमुळे ते खूप लोकप्रिय केज बर्ड्स म्हणजे पिंजऱ्यात ठेवण्याचे पक्षी बनले आहेत. अरे बापरे, हा कुठला आता विचित्र पक्षी आला? याचं नाव आहे ब्राऊन हेडेड बार्बेट किंवा कुटुर्गा असं त्याला म्हटलं जातं. हा आहे रॉबिन पक्षी. ह्यालाही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंघोळ करावीशी वाटली. पाहूयात हा कुठला नवीन पक्षी आलाय. याला मराठीमध्ये टक्काचोर असं म्हणतात किंवा भेरा असंही म्हटलं जातं. हा कावळ्यापेक्षा थोडासा लहान आणि सडपातळ असतो. त्याचे शरीर 50 सेंटीमीटर लांब असते. टक्काचोर प्रामुख्याने महाराष्ट्रातील अभयारण्य प्रदेशात आढळतो. आणि पुन्हा एकदा आपल्या भेटीला आले हा बॅबलर, बडबड करणारा पक्षी. चला तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.